पै फ्रेंड्स लायब्ररी ही गेली अनेक वर्ष पुस्तकांचा आदानप्रदानाचा हा एक आगळा वेगळा उपक्रम हा करत असते. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये बावीस तारखेला अयोध्यामध्ये श्रीरामाचं भव्य असं राम मंदिराचं पुनरागमन होणं हे अत्यंत महत्त्वाचा असणारा आपल्या सर्वांसाठी क्षण असल्यामुळे याही पुस्तकांच्या आदानप्रदानाच्या कार्यक्रमामध्ये पासष्ट हजार पाचशेपेक्षा जास्त पुस्तकं एकत्र करून एक श्रीरामाच्या भव्य अशा अयोध्यामध्ये जशी मंदिराची उभारणी करण्यात आली त्याच पद्धतीची एक प्रतिकृती बागवे म्हणून आणि त्यांच्याबरोबर असणारे सहकारी यांनी सर्वांनी एक प्रतिकृती इथे उभारलेली आहे. आणि या सर्व विषयामध्ये खऱ्या अर्थाने पुस्तकांचं आदानप्रदान हा कार्यक्रम म्हणजे काय, तर डोंबिवली शहरामध्ये आणि आजूबाजूच्या असणाऱ्या सर्व इथल्या असणाऱ्या वाचकांसाठी एक फार मोठा एक आनंदाचा क्षण असतो. आप.
डोंबिवली शहरी हा शहरामध्ये पै फ्रेंड्स लायब्ररीच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष वाचकांसाठी ही चळवळ उभारण्यात आलेली आहे आणि पुस्तक आदानप्रदान या माध्यमातून वाचक कसे आकर्षित होतील आणि जास्तीत जास्त नवीन नवीन पुस्तकं त्यांना कशी वाचायला मिळतील याकरता हा उपक्रम गेले अनेक वर्ष राबवला जातो आहे. वाचकांची संख्या कमी होत असताना इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या या जमान्यामध्ये असं होत असताना वाचक, चोखंदळ वाचक त्यांची भूक भागवण्यासाठी पुस्तक आदानप्रदानचा हा एक चांगला असा उपक्रम राबवला जातो आणि सातत्याने यामध्ये वाचकांसाठी कामकाज केलं जातं. निश्चितपणे एक छोटासा उपक्रम अगदी भारतभरामध्ये त्याची कीर्ती पसरलेली आहे आणि वाचकांपर्यंत, जास्तीत जास्त वाचकांपर्यंत पोहोचण्याचा त्याचा त्यांचा निश्चितपणे प्रयत्न असतो. पै फाउंडेशन, पै फ्रेंड्स वाचनालयाच्या या उपक्रमाला माझ्या हार्दिक कडून हार्दिक शुभेच्छा आणि राम मंदिराच्या प्रतिष्ठापनेच्या मुहूर्तावर यावेळेला त्यांनी सदुसष्ट पासष्ट हजार पाचशे पुस्तकांच्या माध्यमातून राम मंदिर उभं केलेलं आहे. एक अप्रतिम मंदिर उभं केलेलं आहे आणि ते खरोखरच भूषणावं आहे.